राज्य सरकारच्या मंत्रिमंडळ उपसमितीनं मनोज जरांगे यांनी मराठा समाजासाठी ज्या मागण्या केल्या होत्या त्या 8 पैकी 6 प्रमुख मागण्या मान्य केल्यानंतर आंदोलनकर्ते मनोज जरांगे यांनी अखेर मुंबईत 4 दिवस सुरू असलेलं त्यांचं उपोषण मागे घेतलं आणि उपोषण सोडण्याची ही घोषणा होताच आंदोलनस्थळी वातावरणात आनंद पाहायला मिळाला. आणि या निर्णयानंतर भाजपकडून मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होतोय. भाजपचे वरिष्ठ नेते प्रवीण दरेकर यांनी देवाभाऊंचा हा एक मास्टर स्ट्रोक होता ज्यामुळे परिस्थिती नियंत्रणात आली अशा शब्दात फडणवीसांचं कौतुक केलंय. तर भाजप प्रदेशाध्यक्ष chandrashekhar bawankule यांनी सुद्धा फडणवीसांनी मराठा बांधवांच्या आशा आकांक्षांना न्याय दिला, समाजाच्या भावना समजून घेत योग्य निर्णय घेतल्यामुळे समाधानाचा मार्ग खुला झाला असं म्हणत फडणवीसांच्या पाठीवर कौतुकाची थाप दिली आहे. पण असं जरी असलं तरी काही विरोधी पक्ष नेते आहेत ज्यांना ते खरं तर जमलं नाहीये, ते devendra fadnavis यांनी करून दाखवलं म्हणून त्यांच्यावर उगाचच टीका सुद्धा करतायत. म्हणूनच आजच्या व्हिडिओतून आपण devendra fadnavis यांनी खरंच मराठा समाजासाठी त्यांच्या लोकांसाठी काय केलं हे आपण थोडक्यात जाणून घेऊयात. मी थोडक्यात म्हणतेय कारण त्यांनी केलेल्या गोष्टी या एका व्हिडिओमध्ये सांगणं खरं तर शक्य नाहीये. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. तर पाहूयात थोडक्यात की devendra fadnavis यांनी मराठा समाजाला काय दिलं. महाराष्ट्राच्या राजकारणात मराठा समाजाचा मुद्दा हा नेहमीच महत्त्वाचा राहिलाय. रोजगार, शिक्षण, आरक्षण आणि सामाजिक न्याय या सगळ्या आघाड्यांवर मराठा बांधवांच्या मागण्या ऐकल्या गेल्यात. या पार्श्वभूमीवर जेव्हा devendra fadnavis महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले तेव्हा मराठा समाजाच्या अपेक्षा त्यांच्या खांद्यावर मोठ्या प्रमाणात होत्या. मराठ्यांना काय मिळालं हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात होता आणि त्या प्रश्नांचं उत्तर देताना फडणवीस यांच्या कार्यकाळाकडे बारकाईने पाहणं गरजेचं आहे. मराठा आरक्षणाचा निर्णय. मराठा समाजाला सर्वाधिक अपेक्षा होती ती आरक्षणाच्या स्वरूपात दिलासा मिळण्याची. गेली अनेक वर्ष सुरू असलेल्या चळवळीनंतर devendra fadnavis सरकारनं 2018 मध्ये मराठा आरक्षणाचा कायदा लागू केला. सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक आणि सामाजिक मागासलेपणाची स्थिती दाखवून त्यांनी मराठा समाजाला स्वतंत्र SEBC या वर्गात आरक्षण दिलं. हा निर्णय घेताना फडणवीस सरकारला मोठा राजकीय धोका पत्करावा लागला होता, पण ते ठामपणे समाजाच्या पाठीशी शेवटपर्यंत उभे राहिले. कायदेशीर लढाईसाठी प्रयत्न. आरक्षण मिळाल्यानंतर ते न्यायालयात टिकवणं हा सर्वात कठीण टप्पा होता. सर्वोच्च न्यायालयात हा कायदा आव्हानासमोर आल्यावर फडणवीस सरकारनं मराठा समाजाच्या वकिलांना सक्षम कायदेशीर मदत पुरवली. न्यायालयानं काही अटींसह आरक्षणावर शिक्कामोर्तब केलं. हे सुद्धा त्याच काळात शक्य झालं. शैक्षणिक आणि रोजगार संधी. मराठा समाजाच्या तरुणांसाठी शैक्षणिक कर्ज योजनांमध्ये सवलती, कौशल्य विकास प्रशिक्षण तसेच सरकारी नोकऱ्यांमध्ये आरक्षणाच्या माध्यमातून प्रवेश अशा अनेक बाबींमध्ये फडणवीस सरकारनं काम केलंय. या निर्णयामुळे अनेक तरुणांना पहिल्यांदा शैक्षणिक प्रगतीची आणि सरकारी नोकरीची संधी मिळाली.
शेती आणि आर्थिक दिलासा. मराठा समाज प्रामुख्यानं शेतीवर अवलंबून आहे. शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी, पीक विमा योजना, सिंचन प्रकल्प तसेच शेतमालाला हमीभाव मिळवून देण्यासाठी फडणवीस सरकारनं पुढाकार घेतला. जलयुक्त शिवार योजनासारख्या उपक्रमांमुळे दुष्काळग्रस्त मराठवाड्यातील शेतकऱ्यांना पाणी मिळालं आणि यातून थेट मराठा शेतकऱ्यांचा फायदा झाला. समाजातील ऐक्य आणि सन्मान. फडणवीस यांनी मराठा समाजाच्या भावनिक मुद्द्यांना सुद्धा प्रतिसाद दिला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वारशाचा गौरव करणं, त्यांच्या स्मारकासाठी मोठा प्रकल्प जाहीर करणं हा सुद्धा मराठा समाजाला दिलेला सन्मानच होता आणि त्यामुळे समाजात आत्मविश्वास वाढला. या सगळ्यांशिवाय मराठा समाजातील विद्यार्थ्यांना उत्कर्षासाठी सारथी संस्था स्थापन केली, ज्याचा हजारो विद्यार्थ्यांना अजूनही लाभ मिळतोय. मराठा आंदोलनात मृत्यू झालेल्या 42 आंदोलनकर्त्यांपैकी पात्र 35 वारसांना ST मध्ये नोकरी सुद्धा दिली. या 35 कुटुंबांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून प्रत्येकी 10 लाख रुपये सुद्धा प्रदान करण्यात आले. तसेच आंदोलनामुळे ज्या तरुणाचे जीव गेले त्यांच्या कुटुंबाला सुद्धा आता आर्थिक मदत केली जाणार आहे आणि या दरम्यान जे काही गुन्हे त्यांच्यावर नोंदवण्यात आले ते सुद्धा आता सप्टेंबर अखेरपर्यंत मागे सुद्धा घेण्यात आले. काहींना सरकारी नोकरी देण्याचं आश्वासन सुद्धा आता सरकारकडून देण्यात आले. या पलीकडे सुद्धा बऱ्याच योजना सुरू करण्यात आल्यात आणि इतरही अनेक गोष्टी मराठा समाजासाठी फडणवीस यांनी केल्या. पण जसं मी आधीच म्हटलं की सगळं काही एका व्हिडिओमध्ये सांगणं खरं तर शक्य नाहीये आणि या सर्व कारणांमुळे devendra fadnavis यांचं नेहमीच कौतुक होत आलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.